नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी अठ्ठावीस जून रोजी अर्थसंकल्पात दूध उत्पादक शेतकऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून प्रति लिटर पाच रुपये देण्याची घोषणा केली होती. या अनुदानाला मान्यता देण्यात आली. त्याचा शासन निर्णय बारा जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात आला. पण अजूनही शेतकऱ्यांना दूध अनुदान मिळत नसल्याचं शेतकरीच सांगतायत. त्यामुळं दूध अनुदानाची घोषणा म्हणजे पुन्हा एकदा लबाडा घरचं आवतण ठरतंय की काय, अशी शंका शेतकरी नेते व्यक्त करू लागले आहेत. अनेकांनी दूध अनुदानावर माहिती सांगा अशा कमेंट मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये केलेल्या होत्या. त्यामुळं खास तुमच्यासाठी दूध अनुदानाची माहिती घेतली आहे. तर आता दूध उत्पादकांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती दुग्धविकास आयुक्तांनी दिली आहे. आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान पाच रुपये दूध अनुदान जे काही शेतकऱ्यांना देण्यात येणार होतं ते सर्व शेतकऱ्यांना मिळालं नाही. बहुतांश शेतकरी त्यापासून वंचित होते. अशा शेतकऱ्यांना पन्नास कोटीचं दूध अनुदान दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर अर्थमंत्री ajit pawar यांनी जी काही घोषणा केलेली आहे पाचशे चाळीस कोटी रुपये दूध अनुदानाची, त्यातलं दोनशे कोटीचं अनुदान जुलै ते ऑगस्टच्या कालावधीसाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहे, अशी माहितीही आयुक्तांनी दिली आहे. जुलै ते ऑगस्ट कालावधीसाठी एकूण किती अनुदान होतं तर पाचशे चाळीस कोटी रुपयांचं दूध अनुदान वितरित करण्यात येणार होतं. यासाठी वित्त विभागाने मान्यता दिली, पण निधी जमा करण्यात आला नाही. त्यामुळं दूध उत्पादक शेतकऱ्यांना मात्र दूध अनुदानाची प्रतीक्षा करावी लागली. या अनुदान योजनेत दहा दिवसाच्या आत अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलं होतं. प्रत्यक्षात मात्र कार्यवाही कासव गतीनं सुरू असल्याचं दिसत आहे. दूध उत्पादकांना अनुदान मिळेल की नाही अशी शंका त्यामुळे व्यक्त केली जात होती. राज्यात मागील वर्षभरापासून दूध उत्पादकांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाहीये. खाजगी दूध संघ आंतरराष्ट्रीय भुकटी दराचं कारण देत दूध खरेदी दरात कपात करतायत. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना पंचवीस रुपये लिटरचा दर मिळतोय, त्यातून उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यावर पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक जुलै रोजी दूध संघ आणि शेतकरी प्रतिनिधी यांची एक बैठक आयोजित केली. त्यामध्ये दुधाला पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा सुद्धा केली. तसंच दोन जुलै रोजी सभागृहात अनुदानासंदर्भात निवेदन केलं. त्यानंतर पाच जुलै रोजी मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयाला मान्यता देण्यात आली आणि शासन निर्णय सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला. त्यानंतर वित्त विभागानं अनुदान निधीला मान्यता दिली, पण अजूनही निधी वितरित करण्यात आलेला नाहीये. योजनेचा कालावधी दोन महिन्यांचा आहे.
पुन्हा आढावा घेऊन अनुदान योजनेला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय घेतला जाणार आहे. मग अनुदान वाटपाला विलंब का लावला जातोय असा प्रश्नही दूध उत्पादक उपस्थित करतायत. लाडकी बहीण योजनेवरती राज्य सरकारनं विशेष लक्ष देऊन या योजनेवरती निधी खर्च करण्यात आल्यामुळं शेतकऱ्यांच्या योजनांना गौणस्थान देण्यात येत असल्याचा आरोप करत राज्य दूध दर संघर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर अजित नवले यांनी सरकारला आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलाय. डॉक्टर नवले काय म्हणाले ते एकदा पाहून घ्या.
लाडली बहीणसाठी मोठ्या प्रमाणात फंड तिकडे वळवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना द्यायला अनुदानाला पैसे नाही. कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाले, त्याला द्यायला पैसे नाही. मागच्या दोन कर्जमाफीच्या योजनांमध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या कर्जमाफीचे पैसे द्यायला सरकारकडे पैसा नाही असं सांगितलं जात आहे. मतदानावर डोळा ठेवून लोकानुनय करणाऱ्या अशा प्रकारच्या योजना जाहीर करायच्या, बहिणींना लाडकं म्हणायचं, म्हटलंच पाहिजे, त्यांना अनुदान दिलंच पाहिजे, परंतु दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना प्रतारित करायचं, त्यांना सावत्र भावासारखी वागणूक द्यायची, हे जे सरकारचं धोरण आहे हे संतापजनक धोरण आहे. शेतकरी याची नोंद घेतायत, योग्य वेळी याचा हिसाब ते करतील. पुन्हा एकदा या प्रश्नावर आंदोलन करण्याची वेळ सरकारने शेतकऱ्यांवर येऊ देऊ नये अशा प्रकारचा इशारा या निमित्ताने आम्ही देतो आहोत.
वास्तवात योजनेचा दोन महिन्यांचा कालावधी आता संपत आलाय. शासन निर्णयानुसार या योजनेसाठी दूध संघ आणि खाजगी दूध संघांनी दूध उत्पादकांची माहिती भरणं आवश्यक आहे. त्यानंतर दूध उत्पादकांच्या खात्यावर डीबीटी म्हणजेच थेट लाभ हस्तांतरणातून पैसे जमा करण्यात येणार आहेत. हीच कार्यपद्धती जानेवारी ते मार्च महिन्यात जाहीर केलेल्या दूध अनुदानासाठी वापरण्यात आली होती. बरेच दूध उत्पादक शेतकरी अजूनही जानेवारी मार्चमधील अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात जुलै ते ऑगस्ट अनुदानाचं घोंगडं सुद्धा भिजत पडलेलं आहे. दूध उत्पादकांची माहिती पोर्टलवर भरली जात नाहीये, तसंच तसे आदेश देण्यात आले नाहीत असं सुद्धा अधिकारी शेतकऱ्यांना सांगतायत. दुग्धविकास आयुक्तांनी दोनशे शेहेचाळीस कोटी रुपये दोन दिवसात शेतकऱ्यांना देण्यात येतील असं ॲग्रोवनला सांगितलंय. यामध्ये पहिल्यांदा जानेवारी ते मार्च अनुदान दिलं जाणार आहे आणि त्यानंतर जुलै ते ऑगस्टचं अनुदान देण्यात येणार आहे. त्यातही दोनशे शेहेचाळीस कोटी रुपयांचंच अनुदान वितरित करण्यात येणार आहे. जुलै आणि ऑगस्टसाठी एकूण अनुदान किती आहे तर पाचशे चाळीस कोटी रुपयांचं. मात्र यापैकी दोनशे शेहेचाळीस कोटी रुपयेच सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. वास्तवात अनुदान मिळतंय ते मात्र उशिरा आणि त्यातही निम्मच. सोयाबीन कापूस अनुदान योजना, नमो सन्मान निधी योजना असो वा dudh anudan, सरकारच्या ढिसाळ नियोजनाचा जाच शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. तुमच्या भागात दुधाला काय दर मिळतोय आणि जानेवारी मार्चचं dudh anudan तुम्हाला मिळालंय का, हो किंवा नाही, कमेंट करून सांगा. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.